कालवड पाच महिन्याची आहे. तिला बुल निवडतानाच आपण डब्ल्यू डब्ल्यू एसचा निवडला होता, एक्सप्लोचा कन्व्हर्सेशन. तिला मग हिचं वजन चव्वेचाळीस किलो होतं. पाचव्या दिवसापासून का बूस्टर वीस ग्रॅम दुधातून तीन महिने कंटिन्यू पाजलं. तीन लिटर दूध होतं तिला एका टायमाला, तीन दिवसाला सहा लिटर दूध पाजलं. तीन महिन्यानंतर दूध बंद केल्यानंतर खाद्यातून तिला पन्नास ग्रॅम डेली का बूस्टर कंटिन्यू ठेवलं. तिचं आज वजन एकशे साठ किलो घेतलेलं
बरं. त्याच्यात बाकी नियोजन काय होतं? जंत निर्मूलन?
आहे. जन दर पहिल्या दहा दहाव्या दिवशी जंत निर्मूलन केलं पहिल्यांदा, नंतर दर एक महिन्याला तिथं कंटिन्यू आत्तापर्यंत जंतू निर्मूलन केलेले.
हां. हां.
अजून एक डोस बाकी आहे सहाव्या महिन्यात.
आणि त्याच्या खाद्याचं काय नियोजन होतं तुमचं?
खाद्याचं तिला काफ स्टार्टर होतं,
काप स्टार्टर कधीपासून सुरू केलं?
ते दहा दिवस दहा अकरा दिवसापासून चालू केलं काफ स्टार्टर, हळूहळू वाढवत नेलं. आज त्यांना आता का कांडी चालू आहे.
काप स्टार्टर आत्ता किती द्यायचं आहे?
आता आता काफ स्टार्टर त्यांना सकाळी
दीड दीड किलो होतं. ओके. आणि पाणी कालवडील कधीपासून पाजलंय तुम्ही?
पाणी एक नवव्या दहाव्या दिवसापासून थोडं थोडं चालू केलं पाणी त्यांना.
हो. बरं. आणि ही पलीकडची जी कालवड आहे ही कोणत्या बुलची आहे?
ही आपली रेग्युलर एन डी डी बी बुलची आहे चालू.
हां हां.
त्याच्या मग वजन पस्तीस किलो होतं.
हां.
तिला पण हिच्यासारखं सेम का बूस्टर का चालू केलं दहाव्या दिवसापासून, पाचव्या दिवसापासून दुधातून वीस ग्रॅम आणि मग तीन महिन्यानंतर पन्नास ग्रॅम खाद्यातून चालू केलं.
हां हां. बरं.
आत्ता पण हिला पण हिचं आता एकशे अठ्ठ्याऐंशी किलो वजन आहे.
तिचं वजन किती आहे आत्ता?
ही सहा महिन्याची कालवड आहे.
हां. आणि हिचं वजन किती आहे आत्ता?
एकशे साठ किलो.
साठ किलो. चालेल. या व्यतिरिक्त तुम्ही काही टॉनिक वगैरे वापरले का त्यांना?
टॉनिक काहीच वापर नाही, का बूस्टरच चालू आहे कंटिन्यू.
हां हां.
लिव्हर टॉनिक वगैरे काहीच वापर नाही त्यांना आतापर्यंत, फक्त का बूस्टर चालू.
चालेल. आणि म्हणजे वासरं तयार करताना काय काय तुम्ही काळजी घेतली पाहिजे असं शेतकऱ्यांना सांगू इच्छिता?
पाच थोडे स्टार्टिंगला पण आपण बुल चांगला निवडला पाहिजे, चांगल्या गायला सिमेंट चांगलं सिमेंट भरलं पाहिजे. सर जन्मल्यापासून त्याची व्यवस्थित काळजी, नाळ कापणे असेल, चिक पाजणे असेल, त्यानंतर काप बूस्टर असेल, नियोजन केलं पाहिजे.